चला, सगळ्यांना गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7. छान दिवाबत्ती झाली आणि आता वेध लागले ते संध्याकाळच्या स्वयंपाकाचे. तर म्हटलं, काल मी तुम्हाला खुरासणीची चटणी दाखवली होती कशी करायची ते, ते पण अगदी सोप्या पद्धतीने, खूप छान त्यात आपण तुमचा रिस्पॉन्स मिळाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि आज मी तुम्हाला छान कोरडे तीळ जे आपले असतात, आता थंडीचे दिवस आहेत, तर तिळाची चटणी कशी करायची ते पण लसूण वापरून अगदी सोप्या पद्धतीने, अगदी वेगळ्या प्रकारची आहे. चला बघूया. आता तिळाची चटणी कशी करायची ते आपण बघूया. आणि माझ्या माहेरी या पद्धतीने चटणी करतो आम्ही, म्हणजे आई अजूनही करते. तर त्याला भुरकी, तिळाची भुरकी असं सुद्धा म्हणतात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, एकदम चविष्ट होते ही चटणी. हे बघा, एक वाटी तीळ, गावठी तीळ, चवीनुसार तिखट, अर्धा वाटी लसूण, एक छोटी वाटी भर तेल आणि चवीनुसार मीठ आपण घेणार आहोत. तर हे जे तीळ आहेत हे आपण आधी छोट्या कढईमध्ये भाजून घेऊया. चला, कढई ठेवली आहे मी गॅसवर. आता याच्यामध्ये तीळ टाकून आपण मस्त खमंग भाजून घेऊया. हे जे तीळ आहेत याच्यात आपण टाकूया आणि मस्त हे तीळ भाजून घेऊ, कारण आपल्याला हे तेलामध्ये हा लसूण पण फ्राय करून घ्यायचा आहे. डायरेक्ट तीळ जर आपण तेलामध्ये फ्राय करायला घेतले तर त्याला वेळ लागतो आणि ते खूप तडतड उडतात, म्हणून आपण आधी हे भाजून घेऊ मस्तपैकी खमंग. मीडियम गॅसवर तीळ भाजून घेऊ. तीळ खमंग भाजले गेलेले आहेत. हे बघा, त्याचा तडतड असा आवाजही यायला लागलाय. हे तीळ मस्तपैकी भाजले गेले, याचा रंग सुद्धा पलटलाय, म्हणजे छान असा गोल्डन कलरवर तीळ मी मस्त भाजून घेतले, एका भांड्यात काढून घेते. आता हे बघा, हे तीळ मी मस्तपैकी भाजून घेतले, त्याचा रंग छान वेगळा झालाय, छान असे सोनेरी रंगावर खमंग भाजून घ्यायचे. आता आपण ह्या कढईमध्ये तेल टाकून घेऊ. हे जे एक वाटी तेल आहे, हे बघा, हे या कढईमध्ये आपण टाकून घेऊया. आणि हा जो लसूण तुम्हाला दिसतोय, हा लसूण ह्या तेलामध्ये छान असा चॉकलेटी रंगावरती खमंग तळून घ्यायचा आहे. हा लसूण आपण कढईत ऑलरेडी तापलेली आहे. हे बघा, हा लसूण आपण याच्यामध्ये मस्त तळून घेऊया.
मस्त तेलामध्ये मीडियम टू हाय फ्लेमवरती लसूण तळून घ्यायचा. छान असा चॉकलेटी खमंग तळायचा तो. आणि लसूण घेताना ज्या मोठ्या मोठ्या कांड्या असतात लसणाच्या त्या शक्यतो एवढ्या चवदार नसतात, तर छोटा असा जांभळ्या आणि निळसर रंगाचा, जांभळ्या रंगाचा जो लसूण असतो तो घ्यायचा. छोटी कांडी, त्याला जास्त चव असते आणि तो गावठी लसूण असतो. हे बघा, लसूण छान तळून होईल आता आपला. पक्का तळायचा, थोडासा ओलसर ठेवायचा नाही, कारण पक्का तळल्यानंतर ही चटणी जर आपण एखाद्या डब्यात घालून ठेवली तर ती महिनाभर सुद्धा अगदी चांगली आणि छान राहते. मस्त सोनेरी रंगावरती लसूण असा छान खमंग तळून घेऊ. हे बघा, रंग पलटायला लागलाय लसणाचा. गॅस खूप मोठा नाही ठेवायचा, मीडियम गॅसवर. हे बघा, आणि लसूण मस्त आपला चॉकलेटी रंगावरती तळून झालेला आहे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मस्त चॉकलेटी लसूण मस्त असं सोनेरी खमंग मी तळून घेतला. आता काय करायचं, आता ह्या तेलामध्ये हे जे तीळ आहेत हे टाकायचे. आणि हे छान मस्त एकत्र परतून घ्यायचं. आणि हे जे तिखट आहे हे सगळ्यात शेवटी घालायचं, गॅस बंद केल्यानंतर. आता ह्या गरम तेलात जर हे तिखट घातलं तर हे तिखट जळतं, त्याला काळसरपणा येतो म्हणून. आणि आता हे तीळ आपण याच्यामध्ये भाजून टाकलेले आहेत, याच्यामध्ये आता ते जास्त परतायची गरज आपल्याला नाहीये. तर आपण चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घालून घेऊया. चवीपुरतं मीठ. हे छान हलवून घेऊया. 2 ते 5 मिनिटांसाठी फक्त छान परतायचं, जास्त वेळ परतायचं नाही, कारण आपण आधी हे तीळ भाजून घेतलेत खमंग, त्याच्यामुळे. हे बघा, अगदी सोपी रेसिपी आहे आणि वेगळी आहे. पण तुम्ही म्हणाल हे अख्खे तीळ कसं काय चावले जाणार, हो खूप छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा. पोळी बरोबर किंवा आपल्या नागलीच्या भाकरी बरोबर, कुठल्याही भाकरी बरोबर खूप छान लागते ही चटणी. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर हे तिखट जे आहे हे आपण याच्यामध्ये घालून घेऊया.
कारण गरम तेलामध्ये जर तिखट तुम्ही घातलं तर ते तिखट जळतं, म्हणून. हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने आपली चटणी तयार आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर ही जी चटणी आहे ही लगेच एखाद्या छोट्या भांड्यामध्ये काढायची. गरम कढईमध्ये जर ठेवली तर त्या कढईच्या गरमासाने ते तीळ आणि लसूण जास्त करपले जातात, म्हणून ही चटणी मी एका छान भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण छान एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये छोटे आपण ही चटणी काढून घेऊया. या बाउलमध्ये मी चटणी काढून घेते. चल दाखवते तुम्हाला. हे बघा, ही चटणी आपण याच्यामध्ये छान काढून घेऊया. आणि हा ओव्हनमध्ये चालणारा बाउल आहे, त्याच्यामुळे गरम चटणी याला काही होणार नाही. नाहीतर तुम्ही म्हणाल प्लास्टिकच्या चटणीमध्ये काढलं का, सॉरी प्लास्टिकच्या बाउलमध्ये काढलं का म्हणून, तसं नाहीये. चला, ही छान चटणी आपण आता ह्या बाउलमध्ये काढून घेतली. हे बघा, आपली मस्त तिळाची छान अशी चटणी तयार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि मला तुमच्याबरोबर काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. चला त्या पण आपण बोलूया. चला, मला आज तुमच्याबरोबर ज्या दोन गोष्टी शेअर करायच्या होत्या त्या अशा होत्या की माझं नवीनच चॅनल आहे, अजून अजून ग्रो पण झालेला नाहीये, आत्ताशी मी सुरुवात केली आहे. तर मला एकच सांगायचं होतं, माझे जे व्हिडिओ असतात ते घरातल्या ज्या काही गोष्टी असतात म्हणजे रेसिपीज झाल्या, डेली ब्लॉग झाले, हे मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. मी मागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझं मॉड्युलर किचन नाहीये, जे आहे घरामध्ये जे मी स्वयंपाक करते त्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते, असं काहीही नाहीये. तर तुम्ही प्लीज फक्त निगेटिव्ह कमेंट करू नका. आणि मला नाही वाटत की माझ्या व्हिडिओमध्ये काही निगेटिव्ह बोलण्यासारखं आहे म्हणून. ठीक आहे, प्रत्येकाची मतं असतात, पण निदान मत मांडताना तरी थोडंसं पॉझिटिव्ह बोला प्लीज, निगेटिव्ह कमेंट तुम्ही करू नका. बस एवढंच मला सांगायचं होतं. आणि प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तुम्हाला नाही पद्धत आवडली तर तुम्ही सजेशन करू शकता की, पण फक्त निगेटिव्ह तुम्ही काही बोलू नका, एवढंच मला सांगायचं होतं. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय
बाय.